रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
मित्रांनो, आता तुम्ही जी छोटीशी क्लिप बघितली ती नुसती क्लिप नाहीये, तर ते आपल्या प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र भजनातलं एक छोटंसं कडवं. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान असं म्हणत तथाकथित महात्म्याने आपलं पवित्र राम भजन भ्रष्ट करून टाकलं. सन्मती कोणाला मिळाली आणि त्या सन्मतीचा गेल्या सत्तर वर्षांमध्ये कोणी कसा वापर केलेला आहे हे उघड्या डोळ्यांनी आपण बघत आहोत. तरी सुद्धा गेल्या सत्तर वर्षांपासून आपण हे भ्रष्ट भजन का म्हणतोय? हेतू पुरस्सरपणे हिंदूंपासून हे मूळ पवित्र राम भजन लपवलं गेलं मित्रांनो. मात्र आता इथून पुढे भ्रष्ट भजन म्हणू नका, तर मूळ पवित्र राम भजन म्हणा, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि हिंदू प्रपंचने सादर केलेल्या या पवित्र मूळ राम भजनाचा व्हिडिओ नक्की बघा. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच पवित्र मूळ राम भजन ऐकवा. स्वतः सुद्धा जागरूक व्हा आणि पुढच्या पिढीला सुद्धा भ्रष्ट होण्यापासून वाचवा, इतकीच विनंती. संपूर्ण मूळ राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि व्हिडिओ बघा. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा आणि त्यांना देखील विनंती करा, आवाहन करा हिंदू प्रपंचशी जोडले जाण्यासाठी. चला आता आजचा मूळ मुद्दा, मूळ विषय काय आहे त्याकडे वळूया. महाराष्ट्राचं किती नुकसान केलेलं आहे हे देखील राजसाहेब ठाकरे यांनी या अगोदर स्पष्टपणे सांगितलेलंच आहे. एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांनी देखील आपापल्या भाषणांमधून आपले मुद्दे मांडलेले आहेत. मात्र आज बारामतीमध्ये दोन महत्त्वाच्या प्रचार सभा होणार आहेत. एक प्रचार सभा जी शरद पवार यांची आहे, तर दुसरी प्रचार सभा ही अजितदादा पवार यांची असेल. दोन्ही प्रचार सभा ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या शेवटच्या प्रचार सभा असणार आहेत या दोघांच्या. त्यामुळे या दोघांच्या या प्रचार सभेकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे की आता या दोन्हीही प्रचार सभांमधून नेमके कोण कोणावर काय काय आरोप करणार आहेत. शरद पवार यांनी मध्यंतरी एक प्रश्न केला होता की मी महाराष्ट्रामध्ये जातीयवाद पसरवलेला आहे, जातीवादीचं राजकारण केलेलं आहे, याचं एक उदाहरण तरी मला दाखवा. आम्ही अठरा उदाहरणांचा एक व्हिडिओच प्रसिद्ध केला ज्याला अनेकांनी खूप उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. तरी सुद्धा एक दोन गोष्टी पुन्हा आवर्जून सांगाव्याशा वाटतात. शरद पवार दगडूशेठ हलवाईला जात नाहीत, म्हणतात मी मटण खाल्लेलं आहे. तेच शरद पवार इफ्तार पार्ट्यांमध्ये सर्रास दिसून येतात. आधी छत्रपती पेशव्यांची नेमणूक करायचे, आता पेशवे छत्रपतींची नेमणूक करायला लागलेले आहेत असं बोलून शरद पवार यांनी पुन्हा एकदा आपला जातीवादी फणा बाहेर काढला आणि गेल्या दोन दिवसांपूर्वीच शरद पवार यांनी एक असलं स्टेटमेंट केलेलं आहे ज्यामुळे पुन्हा एकदा त्यांचा जातीवाद कसा उफाळून आलेला आहे हे तुम्हाला लगेच जाणवेल. मित्रांनो, शरद पवार यांचं म्हणणं असं आहे की पुण्यातील एक विशिष्ट समाज सातत्याने भारतीय जनता पक्षालाच मतदान करतो, मग याला वोट जिहाद म्हणायचं का? अहो पवार साहेब, एक विशिष्ट समाज सातत्याने तुम्हाला सुद्धा मतदान करतोच की, आणि ते तर फतवे काढून मतदान करतात, आणि आता फतवा विरुद्ध भगवा असा सामना रंगत आहे तर तुम्हाला त्रास का होतोय? शरद पवार यांनी या अगोदर जाहीरपणे स्टेटमेंट्स दिलेले होते की देशाला रामायणाची गरज नाही, देशाला महाभारताची गरज नाही. शरद पवार यांना जेव्हा अयोध्येच्या राम मंदिर अनावरण सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलं होतं तेव्हा त्यांनी स्पष्ट असं सांगितलं होतं की मी या सोहळ्याला जाणार नाही, मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी या सोहळ्याला जाईन. कारण शरद पवार स्वतःला देवांचे बाप समजतात असं त्यांनी एकदा स्वतःच सांगितलेलं आहे. मग स्वतःच्या लेकराला भेटण्यासाठी बापाला वाटेल तेव्हा बाप जाईल ना, बरोबर आहे की नाही? याला जातीवाद म्हणू नका बरं का, याला हिंदूंच्या देवी देवतांवर केलेली टिंगल अजिबात म्हणू नका, नाहीतर चौऱ्याऐंशी वर्षाच्या या आधारवडाला फार वाईट वाटतं. शरद पवार हिंदू द्वेष्टे आहेत. शरद पवार यांना हिंदूंचे देव अजिबात चालत नाहीत. शरद पवार यांना हिंदू मंदिरं नको आहेत, रामायण नको, महाभारत नको, काहीच नको. त्याचं कारण असं आहे, शरद पवार स्वतः सांगतात की मी नास्तिक आहे. ठीक आहे पवार साहेब, आम्ही मान्य करतो तुम्ही नास्तिक आहात. नास्तिक असणं काहीच वाईट नाही, यामध्ये काहीही गैर नाही. मात्र तुम्ही नास्तिक आहात याचा अर्थ असा नाही ना की सगळा महाराष्ट्र नास्तिक झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये असे अनेक जण आहेत जे आपली आपली श्रद्धा मनोभावे जपतात, मात्र त्यांच्या श्रद्धेला गालबोट लावण्याचा प्रयत्न तुमचे चेले चपाटे नेहमीच करतात. ज्ञानेश महाराव तुमच्या उपस्थितीमध्ये बोलतो की स्वामी समर्थ उघडे नागडे फिरायचे. प्रभू श्री रामांवर सुद्धा अत्यंत घाणेरडी टीका या ज्ञानेश महारावने तुमच्या उपस्थितीत केली. तुमच्या उपस्थितीमध्येच तुम्ही मंचावर असताना तुमचाच एक नेता कार्यकर्ता सरळ सरळ असं म्हणतो की शरद पवारांनी baramatiमध्ये एक गणपती बसवला, त्यानंतर त्या गणपतीने दारू पिली, तो भ्रष्ट झाला, मग शरद पवारांनी दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन केलं. तेव्हा सुद्धा तुम्ही मंचावर उपस्थित होते, तुमचे कार्यकर्ते शिट्ट्या आणि टाळ्या वाजवत होते. तुम्ही ह्या भामट्यांना का दाबलं नाही, यांना तुम्ही का थांबवलं नाही, का रोखलं नाही? तुम्ही नास्तिक आहात याचा अर्थ असा नाही की महाराष्ट्रातला प्रत्येक जण नास्तिक आहे. तुमच्या या बेताल कार्यकर्ते आणि नेत्यांमुळे महाराष्ट्रातील तमाम हिंदूंची मनं दुखावली जातात. कदाचित ती दुखावली जावीत म्हणूनच तुम्ही असल्या लोकांना मंचावर स्थान देता. ज्याप्रमाणे तुम्ही यांना रोखत नाही, तुम्ही यांना काही बोलत नाही, तुम्ही यांना दापत नाही, याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की यांच्या या बेताल वक्तव्यांना तुमचा पाठिंबा आहे. किंबहुना असंही असण्याची शक्यता आहे की खाजगीमध्ये तुम्ही जे वक्तव्य करता तीच वक्तव्य तुमचे हे चेले चपाटे जाहीर मंचावरून स्वतःच्या तोंडातून बोलत असावेत. तुमची कन्या सुप्रिया सुळे उघड उघड म्हणते की मी आजपर्यंत कधीही जय श्रीराम म्हटलेले नाही आणि मी पुढेही म्हणणार नाही, आमची तुमच्याकडून अपेक्षा सुद्धा नाहीये.
आता गंमत बघा मित्रांनो, नास्तिक असलेल्या शरद पवारांची कन्या सुप्रिया सुळे असं सांगतात की आमच्याकडे वारकरी संप्रदायाची परंपरा आहे, मी स्वतः वारकरी आहे आणि मी न चुकता दरवर्षी वारीमध्ये जात असते. आता नास्तिकांकडे वारकरी संप्रदायाची परंपरा असण्याचं कारणच काय आहे? बरं, दुसरीकडे हे म्हणतात की म्हणजे सुप्रिया सुळे यांचं म्हणणं असं आहे की मला रामकृष्ण हरी म्हणायला प्रचंड आवडतं. कधीपासून आवडायला लागलं? जेव्हापासून यांच्या पक्षाला तुतारी हे चिन्ह भेटलेलं आहे आणि म्हणूनच त्या तुतारीचा प्रचार करण्यासाठी यांनी वारकऱ्यांचं रामकृष्ण हरी आणलं मध्ये. हे म्हणतात की रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. मात्र महाराष्ट्रातील तमाम वारकऱ्यांना आमचा एक साधा सोपा सरळ प्रश्न आहे, सुप्रिया सुळे आषाढी एकादशीला संकष्टीला मटण खातात आणि स्वतःला वारकरी म्हणून घेतात, तेव्हा आता वारकऱ्यांनीच या गोष्टीचा खुलासा करावा की वारकरी आषाढी एकादशीला मटण खातात का, संकष्टीला मटण खातात का? किंबहुना सगळ्यात सोपा प्रश्न असा आहे की वारकरी मांसभक्षण करतात का? आणि जर करत नसतील तर मग सुप्रिया सुळे असं धडधडीत खोटं बोलून वारकऱ्यांची मतं मिळवण्याचा प्रयत्न करतायत हे सिद्ध होतं. हे लोक आपल्या धर्माला, आपल्या पंथाला, आपल्या परंपरांना इतकं भ्रष्ट करून टाकतील की पुढे चालून त्या असाही नारा देतील की म्हणा रामकृष्ण हरी वाढा ताटात मटण करी. हो, कारण स्वतःच्याच मांसभक्षणाचं समर्थन करणारे यांचे व्हिडिओ यांनीच सोशल मीडियावर स्वतःच्या अकाउंट्सवर टाकलेले होते. रोहित पवार हे तर महाशिवरात्रीला आपल्या मित्राच्या बिर्याणी हाऊसमध्ये जाऊन तिथे बिर्याणीचा फुक्का झोडून आलेले आहेत. म्हणजे यांना कुठलीही परंपरा, प्रथा, चाली, रीती रिवाज पाळायच्या नाहीयेत. यांच्या या अशाच वागण्याला काही जण आदर्श समजायला लागतात आणि मग ते सुद्धा भरकटत जातात आणि ते सुद्धा भ्रष्ट भ्रमिष्ट होत जातात. मात्र मित्रांनो, एक मराठीमध्ये म्हण आहे ती नक्की लक्षात ठेवा, आचार भ्रष्टी सदा कष्टी. आषाढी एकादशीला किंवा संकष्टीला सुद्धा दाबून मटण खाऊन सुद्धा सुप्रिया सुळे यांच्या तब्येतीमध्ये फारसा फरक काही पडत नाही, तेव्हा हे खाल्लेलं अंगाला लागत नाही हे स्पष्ट आहे. शरद पवार यांनी नुकतंच असं विधान केलं की मी आता राजकारणामधून बाहेर होणार आहे आणि मी आता समाजकारण करणार आहे. पुढच्या पिढीला राजकारणामध्ये संधी मिळावी यासाठीच मी हा निर्णय घेतलेला आहे. जर असा आठवून बघा मित्रांनो, शरद पवार यांनी जेव्हा राजीनाम्याचं नाटक केलेलं होतं तेव्हा अजित पवार यांचं काय म्हणणं होतं? अजित पवार सुद्धा हेच म्हणत होते ना की काका आता तुम्ही थोडंसं बॅकफूटवर जा, तुम्ही आता मार्गदर्शन करा आणि पुढच्या पिढीकडे थोडी आता संधी सोपवा, पुढच्या पिढीला तुमच्या मार्गदर्शनाखाली काम करू द्या, महाराष्ट्राचा विकास तुमच्या मार्गदर्शनाखाली करण्याची संधी द्या. अजित पवार यांची हीच मागणी होती जी तेव्हा शरद पवार यांनी धुडकावून लावली आणि अजित पवार यांच्यावरच उलट आरोप केले की बघा बघा अजित पवार यांची महत्वाकांक्षा किती जबरदस्त वाढलेली आहे. खरं तर अजित पवार यांची महत्वाकांक्षा वाढली आहे की नाही हा प्रश्न वेगळा, मात्र वयाची ऐंशी वर्षे पार केल्यानंतरही राजकारणामध्ये लुडबुड करण्याची शरद पवार यांची महत्वाकांक्षा अजून काही जात नाहीये हे उघड आहे. शरद पवार म्हणतात की पुढच्या पिढीला संधी द्यावी म्हणूनच मी आता नवयुवा युगेंद्र पवार यांना माझ्या पक्षातर्फे अजितदादांच्या विरोधामध्ये बारामतीमधून उमेदवारी जाहीर केलेली आहे. मात्र ज्या युगेंद्र पवार यांना स्वतःचं नाव देखील व्यवस्थित धडपणे सांगता येत नाही, ते बारामतीचा काय विकास करणार आहेत? लोकसभेला प्रचार करत असताना सुप्रिया सुळे यांनी स्वतःचा जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता त्यामध्ये त्यांनी जी कामं इन्क्लूड केलेली होती ती सगळी अजितदादांनी केलेली होती. बारामतीमध्ये खोटा नरेटिव्ह पसरवून आणि अजितदादा यांनी केलेली कामं स्वतःच्या नावावर करवून घेऊन त्याचं श्रेय स्वतः लाटून यांनी बारामतीकरांना लोकसभेला फसवलं आणि असाच प्रकार हे आता विधानसभेला सुद्धा करणार आहेत. तेव्हा बारामतीकरांनी विचार करून निर्णय घ्यावा की तुमचं अमूल्य मत तुम्हाला कोणाला द्यायचं आहे. बारामतीमध्ये सुद्धा वारकरी राहत असतीलच ना, बारामतीमध्ये सुद्धा हिंदू राहत असतीलच ना. शरद पवार यांच्या चेला चपाट्यांनी हिंदूंचा जो अपमान केलेला आहे तो यांना आवडलेला आहे का? आणि जर नसेल आवडला तर मतदानातून ते दाखवून द्या ना बॉस. अजित दादा तुमचे प्रश्न सोडवणार आहेत की युगेंद्र पवार तुमचे प्रश्न सोडवणार आहेत, हा विचार आता बारामतीकरांनी अत्यंत सारासार विवेक बुद्धी जागृत ठेवून करायला पाहिजे. कारण पाच वर्षांसाठी तुम्ही तुमचं भविष्य कोणाच्या हातात सोपवत आहात आणि त्यामुळे पाच वर्षात तुमच्या आयुष्यामध्ये काय काय बदल होणार आहेत हे ठरवणारा दिवस म्हणजे तो दिवस आहे मतदानाचा, वीस नोव्हेंबरचा. तेव्हा वीस नोव्हेंबरला मतदान करत असताना सतसत विवेक बुद्धीने मतदान करा मित्रांनो. शरद पवार यांच्यावर जातीवादाचं विष समाजामध्ये पेरल्याचा गंभीर आरोप अनेक जण उघड उघड करतात. आपल्याला जातीवादाचं पेरलं गेलेलं हे विषच कमी करायचं आहे आणि म्हणूनच हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरून आम्ही जनजागृतीचं, धर्मजागृतीचं काम करत आहोत. तथाकथित महात्म्याने, राष्ट्रपित्याने भ्रष्ट केलेलं प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजन नुकतंच हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र भजन स्वतः नक्की ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा नक्की ऐकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांना ते भजन शेअर करून त्यांना हिंदू प्रपंच आणि MAHA Prapanch या दोन्ही युट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करण्यासाठी आणि जोडले जाण्यासाठी आवाहन करा. प्रपंच परिवार लवकरच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी आर्थिक रोजगाराच्या, अर्थार्जनाच्या, आर्थिक साक्षर सक्षम होण्याच्या नव्या कल्पना आणि उपक्रम राबवणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये MAHA Prapanch या युट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्या, ज्याचं सन्मान शुल्क खूप कमी ठेवण्यात आलेलं आहे. एकदा चेक तर करा. महाप्रपंचची मेंबरशिप घेऊन थेट संपर्क साधून आर्थिक साक्षर आणि आर्थिक सक्षम होण्याचा प्रवास सुरू करूया. मित्रांनो, baramati हा महाराष्ट्राच्या राजकारणातला हॉटस्पॉट बनलेला आहे. या हॉटस्पॉटमध्ये आता वीस तारखेला कोण बाजी मारणार हे बारामतीकर तर ठरवतीलच, मात्र तुमचा काय अंदाज आहे? नवयुवक नव उमेदवार युगेंद्र पवार शरद पवारांच्या पाठिंब्याने आणि सहकार्याने ajit pawar यांना पटकानी देऊ शकतील का, की ajit pawar निर्विवादपणे आपला baramati हा गड राखतील? तुमचं जे काही मत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये स्पष्टपणे कळवा. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.